ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार, हस्तरेषा पाहणार, मस्तकी रेषा पाहणार, तुमचं भविष्य खरं खरं सांगणार, खोटं सांगणार नाही. आजपर्यंत मी ज्या ज्या भागात गेलो, ज्या ज्या शहरात गेलो, ज्या ज्या खेडेगावामध्ये गेलो, त्या त्या पोरीबाळीचं, तरण्या ताठ्याचं आणि म्हाताऱ्या कोताऱ्याचं भविष्य अगदी खरं खरं सांगितलेलं आहे. म्हणजे 2019 मध्ये करोना अख्ख्या जगात थैमान घालणार ही भविष्यवाणी आम्हीच सांगितली होती. तसंच भारताचं चंद्रयान वरती सुखरूपपणे पोहोचणार ही सुद्धा भविष्यवाणी आम्हीच सांगितली होती. तर या आपल्यापैकी जर कोणाला आपलं भविष्य खरं खरं जाणून घ्यायचं असेल तर या आणि आपलं आयुष्य उज्ज्वल करून घ्या. ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार, मस्तरेषा पाहणार, हस्तरेषा पाहणार. ओ भाऊसाहेब, अहो जरा इकडे बघा. अहो तुमच्या तर कपाळावरच्या रेषा बघूनच मी सांगतो का तुम्ही काहीतरी समस्येत आहे, काहीतरी संकटात आहे. गोष्ट खरी आहे का खोटी?
हो ना, अगदी खरीच आहे.
अंगास. अहो तुमच्या अंगावर जरी भारी भारी कपडे घातलेले असले तरी तुमचं आयुष्य फाटक्या गोधडीमध्येच चाललेलं आहे. गोष्ट खरी आहे का खोटी आहे?
हो हो, खरीच आहे.
अंगास. अहो तुम्ही जरी मोठ्या घरामध्ये राहत असले तरी म्हणतात ना, घर फिरलं की घरचा फिरतो वासा, बाहेरचा पैसा घरात येणार कसा. म्हणून तुम्हाला सांगतो भाऊसाहेब, वाईस इथं बसा आणि तुमचं आयुष्य उज्ज्वल करून देतो बघा कसा.
हो ना, बसतो ना.
बोला काय त्रास आहे?
आता तुम्हीच सांगा.
लेका तो काय दिलं नाही, मी काय घेतलं नाही, पण तुला एक सांगतो, जसं पाऊस पडल्या बिगर पीक येत नाही, हिर खणल्याशिवाय पाणी लागत नाही, तेव्हा काहीतरी दिल्याशिवाय हा ज्योतिषी भविष्य कसं सांगणार लेका?
अच्छा, म्हणजे काहीतरी दिल्याशिवाय ना.
अंगास.
आहा, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. लेका, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. तू पैसा बाहेर लय कमवतो खाना खाना, पण घरात काही वेळाला तुला नाही मिळत अन्नाचा दाना. गोष्ट खरी आहे का खोटी आहे?
हो ना, खरी आहे.
लेका, तुझं लगीन लई थाटामाटात झालं, पण लक्ष्मी सारखी बायको घरामध्ये आली. या हातानं कमवतो, त्या हातानं गमवतो, पण लक्ष्मी म्हणजे पैसा तुझ्या हातात कधी थांबत नाही. म्हणून तुझी लक्ष्मी तुझ्या बरोबर रोज काय ना काहीतरी किर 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 करायला लागली आहे. गोष्ट खरी आहे का खोटी आहे?
हा, खरी आहे.
म्हणून तुला सांगतो लेका, तुझ्या घरच्या लक्ष्मीला जर शांत करायचं असेल तर तुझ्या खिशातली लक्ष्मी या खिशामध्ये सरकवून दे, म्हणजे तुझं सगळं छान होईल लेका.
अच्छा, म्हणजे आमच्या खिशातली लक्ष्मी तुमच्या खिशात.
आहा, उद्या सांच्याला आई लक्ष्मी नदीच्या काठी वास करीत असते, तर तू काय करायचं? उद्या सांच्याला 7 वाजता 7 इड्याची पानं, 7 नारळ, 7 सुपाऱ्या, 7 फुलं आणि 7 कापराच्या वड्या घेऊन नदी किनाऱ्याला सोडून दे आणि घरला ये. घरला येऊन गुडघ्यावरती गुडघ स्नान घे आणि त्याच्या अगोदर इकडं थोडं दान दे.
हा हा,
वा स्वामी वा, आजपर्यंत माझा तुमच्यावर विश्वासच नव्हता. अशीच तुमची कृपा रोजच जर झाली तर लय बरं होईल. आणखी सांगतो लेका तुला, आजपासून 21 दिवस 21 मिनिटं आणि 21 सेकंद लक्ष्मीच्या नावानं देवीचं कर जप आणि देवीचं कर ध्यान, म्हणजे तुझ्या आयुष्यात सगळं होईल छान.
असं झालं ना तर फार उपकार होतील.
कर्जी भाषा आता नको करू, कारण तुझी साडेसाती झाली आता सुरू. कारण तुझ्या आयुष्यामध्ये 7वा शनी, 8वा गुरु आणि 9व्या घरात कोण घुसायला लागलंय आम्हालाच माहिती. अरे तुझ्या बायकोला नेसायला हजाराची साडी, फिरायला गाडी, राहायला माडी, एवढं असलं तरी तुला नाही सुख, म्हणून तुझ्या पोटात नाही भूक. तू जेवायला जर बसला तर तुला भूक लागत नाही. अरे बिछाणावर पडला तर तुला झोप लागत नाही, आणि फिरायला गेला तर तुला सुख लागत नाही. गोष्ट खरी आहे का खोटी आहे?
खरं आहे ना?
पण घाबरू नका लेका, याला कारण काय माहितीये का? कारण अमावस्येच्या दिवशी कळत न कळत तू फिरता फिरता तुझ्या डाव्या पायाखाली काळ्या अवदसाची, काळ्या केसाची काळी आली बट्टा, म्हणून तुझ्या आयुष्याचा झालाय काला खट्टा. पण घाबरू नको बेटा, तुझ्या पाठीशी हाय हा ज्योतिषी मोठा. एकच काम करायचं, आई लक्ष्मीला 21 साड्यांचा दे गठ्ठा, तुझ्या समस्या सुटतील पट्टा पट्टा.
देईन,
आता मी तुला सांगतो, हे समद घेऊन मी आई लक्ष्मीला जातो आणि तिची ओटी भरतो. तोपर्यंत तू घरला जा आणि 7 दिवसानं इथं ये, तवर तुझं आयुष्यमान प्रकाशमान झालेलं दिसल. कस वा वा लेका वा, अंग अस आता तुझ्या आयुष्यामध्ये भरभराट होईल. वा लेका, आता तर तुझं आयुष्य प्रकाशमान होईल. वा लेका, आता तर तुझ्या सगळ्या समस्या सुटतील. वा लेका, आता तर काही प्रश्नच राहणार नाही. वा साहेब, म्हणजे माझी एवढी वाटली खरी भविष्यवाणी?
नाही रे, या क्षणाला मला तुझी कीव आली. अरे देव देवळात असतो ना, त्याला देवळातच ठेवायचं असतं. अरे देव मनात असतो ना, त्याला मनातच ठेवायचं असतं. त्याचा असा बाजार नाही मांडायचा. अरे देवाची पूजा अर्चा करा, त्याचा नामाचा जयघोष करा, ध्यान करा, नामस्मरण करा. पण खोटं बोलू ना, तुमची ही फाटकी झोळी नका भरू. अरे अशानं ती झोळी कधीच भरणार नाही, उलट जास्त दारिद्र्य मागे लागेल. आणि तुम्ही हे खोटं ज्योतिष सांगणारी माणसं, तुम्ही माणसांनाच फसवता. अरे वा, आणि देव पावला नाही म्हणून देवालाच बदनाम करता. अरे लाज नाही वाटत का स्वतःला, जनाची ना मनाची? अरे तुला पैसेच हवेत ना, पैसे. हे घे पैसे, हे सगळे पैसे आजपासून तुझे. आणि हे बघ, प्रामाणिकपणाने सत्याने एक चांगलं कोणतं तरी काम कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी, स्वामी चुकलो स्वामी, स्वामी, स्वामी चुकलो.